नमस्कार मित्रांनो, आज निघालोय रानात मित्रांनो. आत्ता आज लेट झालंय, वाजल्यात आता साडे अकरा पावणे बारा वाजल्यात. आता रानात जाऊन सगळं करायचंय, कारण आई गेले मुंबईला, काका गेलेत सोडायला. आता जाऊन पहिले रानातली गुरं पाणी पाजायचे त्यांना, गायांना, परत रानात बांधायचे आहेत, परत जी मोकळी सोडतो त्यांना घेऊन जायचंय मलाच. चला तिथं गेल्यावर दाखवतो तुम्हाला. आता मी चालतोय बघा रस्त्यात, इथून शेड एक दीड किलोमीटर लांब आहे. चला चला मित्रांनो, गायांना पाणी पाजून, ह्या गाईला पाणी पाजलं, एक एकीला पाणी पाजायला लागतं मित्रांनो. हिला तर पाणी पाजून आलोय. बघा शेड पशी आहे आता. इथं पाणी पाजत होतो तर पाणी प्यायना. ह्या गाईला पण गाईला डुंगीले, हिला पाणी लागतंय वाड्यातच, तिकडं वाड्याकडे जाऊन पाणी पिणार, वाहतं पाणी. आता एक एक नेऊन बांधायचे तिकडं पडकाकडं, पडाक पण तुम्हाला माहिती. आता बघा हे आपलं घरगुती लावलेलं लसूण आलं इथं, लसूण आणि कांदा इथं लावलाय. ते काय आता उगवल आता पाच लसूणला काय एवढं काय माहित नाही किती वीस का कितीतरी दिवस लागतात. वांग्याचा प्लॉट आता एक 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 नेऊन मित्रांनो तिकडं बांधायचे गाय. चला तुम्हाला दाखवतो आता प्रत्येक गाय नेऊन बांधतात मित्रांनो. आता ही एक गाय, त्या दोन गाय नेल्या, आता तिसरी गाय घेऊन निघालो मित्रांनो रानाकडे. बघू शकता अजून तरी एक राहिले, दोन दोन काय नेता येत नाही. बाजूला वांगी एक त्याच्या बाजूमधनं घास मध्येच वाटे ना, त्यामुळे काय दोन दोन गाय नीट जात नाही. दोघा या अशा खात्यात, मग ते वडावडी करतात, धड नीट खात नाहीत काय नाहीत, मग ते काय परत घास नीट वाढत नाही, त्यामुळे खाऊन द्यायचं नाही मित्रांनो. आणि वांगी तर काय, वांगे जरा हे केलं तरी वांग लगेच निघून येते बाहेर, त्यामुळे नीट इथून न्यायला लागतात. तरी बघा खायची घाई किती चालली तिची. चला अजून तुम्हाला दाखवतो. आता आज माझी ड्युटी आहे, ऑफिसला जायचं आहे आज मला, तुम्हाला दाखवतो माझं ऑफिस. चलो मित्रांनो, आता गाया वगैरे बांधून झाल्यात, आता निघालोय शेडकडं. हो तिथं बांधले गाय, ते अडकले का काय बघून येऊ. लय ताप देते गाय, आजूबाजूला भरपूर खायला आहे, पण ती खाणं कमी आणि तिचं अडका अडकी जास्त असतं. आता पण अडकले, आता हिला अडकलेली काढायचं, तिचा दाव वगैरे कुठं अडकले ते बघून येऊ. इथं अडकले, तिथं अडकले, ते अड अडकलेलं काढायचं आणि रानातली गुरं नेऊन सो गुरं सोडायची आहेत मित्रांनो शेडमधली. चला मित्रांनो, आता आलोय आपल्या गव्हाच्या रानात. जाता जाता म्हणलं तुम्हाला आपला गहू कसा उगवलाय दाखवा. हो का मित्रांनो, आज संध्याकाळी याला पाणी सोडलं पाहिजे, कारण तीन चार दिवस झाले पाणी देऊन. आता आल्याच्याच रानात आहे आणि गव्हाच्या म्हणजे ते एकच रान आहे. आल्याला पण औषध सोडायचं आहे आज संध्याकाळी.
चला दाखवतो तुम्हाला तिथं गेल्यावर आता शे रानातल्या शेडवर. हो हो मित्रांनो, आता ही ड्युटी लागली आपल्याकडं. ड्युटी म्हण म्हणण्यापेक्षा आपलं ऑफिसच आहे. हो का, ही रानाकड म्हणजे वरती तिकडं जात्यात चरायला. वय सोडतो कारण पाय मोकळं होत्यात. एका जागेवर ठेवली की पाणी पित नाही ती, म्हणून सकाळचं पण खायला टाकतो आणि वाईट सोडलं म्हणजे पाणी पण पिते, म्हणून सोडायला लागतात मित्रांनो. नाहीतर काय सोडायची काय गरज नाही. तिथं तर जाऊन सावलीला बसतात ती जाऊन, फक्त पाण्यासाठी सोडायला लागते. चला तुम्हाला दाखवतो वरती गेल्या. एक दिवस तुम्हाला ही वरती जाऊन डोंगरावर जाऊन दाखवेन. काय ग? हो चालतंय. तिकडे मम्मी मला आवाज देत होता मम्मी ना. एक दिवस मित्रांनो तिथं वरती जा दाखवेन तुम्हाला वरती कसं काय आहे काय आहे. डोंगरावर जाताना काढीन व्हिडिओ, कुठंच कसं काय काय सगळं सांगेन मित्रांनो तुम्हाला. चला आता वरती गेलं दाखवतो. मित्रांनो आता आलोय आपल्या रानात गुरांच्या, जिथं चराय घेतले ना रान तिथं आलोय. आता बघा मित्रांनो, तीन चार वाजेपर्यंत असं निवांत झाडाखाली बसायचं, त्यांचं ते काम करत राहत्यात. फक्त आपलं काम आहे आता त्यांच्यावर लक्ष ठेवायचं. बघा आता गवताच्या रानात आहे, पूर्ण डोंगराच्या पायथ्याला आलोय मित्रांनो. आता इकडं काय आहे ती, परत तिथं आहेत अजून ह्या पांढऱ्या गाया इकडं आहेत. आता मित्रांनो फक्त आपलं काम आहे निवांत त्यांच्याकडे लक्ष द्यायचं. तिकडे पण आहेत बघा मित्रांनो गावातल्यांची गुरं चरतात. अजून एक महिनाभर मित्रांनो सोडणार ही, परत मग सकाळचं एक एकच टाइम सोडणार, एकच टाइम सोडणारच जा, म्हणजे ही सगळीच गुरं. का तर फक्त पाण्यासाठी, नाहीतर कोण मित्रांनो सोडत नाही, पाणी पित नाहीत एका जागेवर, त्यामुळं सोडायला लागतात इकडं. मित्रांनो आता डोंगराच्या पूर्ण पायथ्याला आहे, डोंगरातच आहे म्हणा. बघा गया आल्यात वर, तुम्हाला दाखवतो कुठे येतं आता. चरल्यात चरल्यात आता मित्रांनो चांगल्या. आणि आता घरी जायच्या वेळेस वरती आला, दम लागला मित्रांनो. आता मला दाखवतो का दोन मिनिटं. बघा पूर्ण डोंगरात आहे. बघा इथं इथं आवाज येतोय घुंगरांचा, बघू शकता तुम्ही. हो का, तिथे रेडाक दिसलं का? चला तुम्हाला दाखवतो. हो का, हे चल. हो का, तिथं वरती एक आहे. चले माऊले, हे माऊले चल खाली. बघा इथं एक आहे, इथं एक आहे, तो का तिथं एक आहे पांढरी. ए चला आता घेतलं दाखवतो तुम्हाला.
बघा मित्रांनो, गेले तिकडे. तुम्हाला दाखवतो बघा, इथे एक आहे, इकडे गेलेत आता. झाडं पण मित्रांनो मध्ये मध्ये आले, ते पण काट्याची. हो, इथे एका जागेत लय आगाव आहेत, लय ताप देते ते. आणि त्यांचा हे पार्टनर, हे दोन पार्टनर कसे आहेत पार्टनर. चला मित्रांनो, डोंगराच्या पायथ्याला आहे तरी पवनचक्की बघा केवढी दिसते, आणि जवळ गेलं तर केवढे असेल. जाईन, नक्कीच जाईन मित्रांनो. चला मित्रांनो, आता वाजलेत पावणे पाच. आपलं ऑफिसचं टायमिंग संपलंय, त्यामुळे आता आपण निघालोय आपल्या शेडवर आपल्या ऑफिसच्या माणसांना घेऊन. तर आता व्हिडिओचा शेवट इथंच करू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय मित्रांनो, बाय बाय.